विशेषतः जेवणात थोडासा बदल हवा असेल आणि चिकन मटनला पर्याय म्हणून मशरूम मसाला हा बनवला जातो. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. साधारण या ठिकाणी मी अर्धा किलो मशरूम घेतलेले आहे. मशरूम हे मातीत उगवले जातात, त्यामुळे त्याला खूप माती लागलेली असते, म्हणून स्वच्छ करताना अतिशय काळजीपूर्वक स्वच्छ करायचे आहे. त्याला पीठ आणि मीठ लावून स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता आपण मशरूमचं मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी 2 चमचे मी काश्मीरी लाल मिर्च या ठिकाणी टाकली आहे. त्यानंतर 2 चमचे मी धनेपूड या ठिकाणी घेतलेली आहे. 1 इंच इतकं आलं आणि साधारणपणे 15-20 लसणाच्या पाकळ्या या मी खलबत्त्यात कुटून घेतल्या आहे. आणि थोडंसं दही म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम इतकं दही मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याचबरोबर किचन किंग जो मसाला आहे तो मसाला मी या ठिकाणी 1 चमचा टाकला आहे. त्यानंतर 1 चमचा सब्जी मसाला जो आहे तो या ठिकाणी टाकला आहे. ही दोन्ही मसाले ज्यावेळी आपण त्यात टाकतो त्या मसाल्यांमुळे मशरूमला एक आगळी वेगळी चव येते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आपण या ठिकाणी टाकायचं आहे. मीठ अतिशय काळजीपूर्वक आपण या ठिकाणी वापरणार आहोत. पुन्हा कांदा परतताना आणि भाजी बनवताना सुद्धा आपण मीठ या ठिकाणी टाकणार आहोत. सगळं जे जिन्नस आहे ते व्यवस्थित मशरूमला लावून घ्यायचे आणि अर्धा तास ते मुरत ठेवायचे. या ठिकाणी साधारण 3 कांदे मी या ठिकाणी घेतले आहे आणि लालसर रंगावर या ठिकाणी परतून घ्यायचे आहे. 2 टोमॅटो या ठिकाणी मी घेतले आहे. त्याच्या बिया काढून कापून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. 4-5 काजू या ठिकाणी मी घेतलेले आहेत. ह्या सगळ्या ज्या जिन्नस आहे त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. कांद्यातला आणि टोमॅटोमधला जो कच्चेपणा आहे तो कच्चेपणा आपल्याला या ठिकाणी घालवायचा आहे. थोडंसं टोमॅटो ज्यावेळी आपण कढईत टाकला त्यावेळी थोडंसं मीठ देखील त्यात टाकायचं आहे की जेणेकरून टोमॅटो हा व्यवस्थित लवकर भाजला जाईल. आणि या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर त्या ठिकाणी 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा मी टाकलेल्या आहे. त्या ऑप्शनल आहे, आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो किंवा नाही टाकल्या तरी चालतील.
आता हे मिश्रण किंवा टोमॅटो व्यवस्थित शिजले जावे, टोमॅटो गळतील या मापात थोडंसं अर्धा कप या ठिकाणी मी पाणी घेतलं आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहे ते व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे. आता आपण बघू शकतो की टोमॅटो देखील पाण्यामुळे व्यवस्थित पटकन शिजला गेला आहे, स्मॅश होत आहे. आता हे मिश्रण थंड झालंय, मिक्सरवर बारीक करून घेतलंय. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल या ठिकाणी मी टाकलंय. तेल तापल्यानंतर जिरे या ठिकाणी टाकायचे आहे. ते तडतडले की त्या ठिकाणी मसाल्याच्या डब्यातील जो काळा मसाला आहे किंवा तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तो मसाला थोडासा आणि थोडंसं मी घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे. जो ग्रेव्हीसाठी आपण मसाला बनवला होता, कांदा, टोमॅटो, काजू आणि हिरवी मिरची, त्याची पेस्ट मी मिक्सरवर करून घेतली होती आणि ती पेस्ट आता तेलात टाकलेली आहे. पेस्ट अतिशय व्यवस्थित मिक्स मसाल्यामध्ये करून घ्यायची आहे. आणि हा जो मसाला आहे, ज्याप्रमाणे आपण पनीरच्या भाजीचा मसाला बनवतो जवळपास तसाच मी म्हणणार नाही, परंतु जवळपास त्याच मसाल्यानुसार हा मसाला परतून घ्यायचा आहे. भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे होऊ नये, भाजीला दाटसरपणा यावा आणि भाजीला थोडंसं बाइंडिंग यावं यासाठी आपण थोडंसं डाळीचं पीठ वापरलेलं आहे. डाळीचं पीठ आणि मसाले छानपैकी परतू द्यायचे आहे. जेव्हा मसाला छानपैकी परतला जाईल त्यावेळी तेल एका बाजूला आणि मसाला एका बाजूला होईल आणि मसाल्याचा कलरही बदलेल. मंडळी, आपण बघू शकतो की आता मसाल्याचा कलर बदललेला आहे आणि तेलसुद्धा एका बाजूला झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे जे सगळे मसाले आणि आपण टाकलेलं डाळीचं पीठ हे सगळे आता एकजीव आपल्याला झालेले या ठिकाणी दिसत आहे. आणि ज्यावेळी मसाला अतिशय छान परतला जातो त्यावेळी तो मसाला दाणेदार बनतो आणि सगळा घरभर मसाल्याचा वास फिरतो. आता आपण मॅरिनेट केलेले जे मशरूम आहे ते मशरूम या ठिकाणी आपण टाकायचे आहे आणि या मसाल्यामध्ये मशरूमसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. जेव्हा मसाल्यामध्ये मशरूम व्यवस्थित परतले जातात त्यावेळी आपली मशरूमची भाजी ही अगदी आपल्याला धाब्यासारखी लागते किंवा रेस्टॉरंट टाईप मशरूम मसाला जो आहे तो मशरूम मसाला या ठिकाणी तयार होतो. अगदी नॉनव्हेजची चव विसरेल असा मशरूम मसाला या ठिकाणी रेडी होतो. एकदा नक्की करून बघा.
आता मशरूम व्यवस्थित परतलं गेलं की जेव्हा आपण मशरूम किंवा कोणतीही भाजी बनवतो तेव्हा शक्यतो आपण गरम पाण्याचाच वापर करावा. त्यामुळे जी कुकिंग प्रोसेस आहे ती कुकिंग प्रोसेस ही कंटिन्युअस राहते आणि जेव्हा आपण थंड पाणी टाकतो त्यावेळी कुकिंग प्रोसेस ही ब्रेक होते आणि त्यामुळे आपल्या भाजीला व्यवस्थित तरी येत नाही किंवा भाजीचा कलरही बदलला जातो. आता या ठिकाणी आपण गरम पाणी मी या ठिकाणी वापरलेलं आहे आणि आपल्याला घट्ट, पातळ किंवा भाजीची कन्सिस्टन्सी जी आहे आपल्या आवडीनुसार आपण या ठिकाणी करायची आहे. कुणाला पातळ हवी असेल, घट्ट, परंतु शक्यतो मशरूमची भाजी ही शक्यतो खूप पातळही नसते, घट्टसर अशीच असते. आता आपल्या गरजेनुसार आपण या ठिकाणी पाणी टाकायचं आहे. मशरूम एक हाय प्रोटीन डाएट आहे. अतिशय पौष्टिक असं मशरूम हॉटेलपेक्षा घरी बनवणे कधीही योग्य आहे, कारण हॉटेलमध्ये असणारे जे मशरूम आहे ते किती दिवसाचे आहे, केव्हाचे आहे हे आपल्याला काहीही माहीत नाही आहे. म्हणून घरीच शक्यतो मशरूम बनवावे. आता एक शेवटचा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे ती कसुरी मेथी जी आहे ती कसुरी मेथी आपण या ठिकाणी टाकायची आहे. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर यावर व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. व्यवस्थित ढवळली गेली की आता उकळी आल्यानंतर कसुरी मेथीचा जो अर्क आहे तो भाजीत उतरतो. आता व्यवस्थित याच्यावर छान झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणपणे 10 ते 15 मिनिटांमध्ये भाजी रेडी होते. आपण बघू शकतो की 15 मिनिटांनंतर भाजी उघडल्यानंतर आपण भाजीला कलरही अतिशय छान असा आलेला आपण या ठिकाणी बघतोय. आणि मी चेक करते की मशरूम शिजले आहेत की नाही, तर मशरूम हे दाबले जात आहे म्हणजे मशरूम अतिशय छान असे शिजलेले आहे. आपण बघू शकतो की भाजी आपण किती दाटसर झालेली आहे आणि या ठिकाणी शेवटचा म्हणजे कोथिंबीर आपण या ठिकाणी टाकायची आहे. कोथिंबीरीमुळे भाजीला एक आगळी वेगळीच टेस्ट या ठिकाणी येते. तर आता सर्विंगसाठी रेडी आहे मशरूम मसाला. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढूया. सर्विंग बाउलमध्ये आपण मशरूम मसाला काढून घेतला आहे. अतिशय सुंदर असा मशरूम मसाला रेडी झालेला आहे. अतिशय सुंदर असा सुवास घरामध्ये दरवळत आहे. आणि मी बनवलेल्या रेसिपी आपल्याला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा नवनवीन रेसिपी मी आपल्यासाठी घेऊन येत राहील.